Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
काँग्रेसच्या जयश्री शेळकेंच्या मागणीवर आमदार संजय गायकवाडांचे प्रत्युत्तर. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सर्व पुतळ्यांचे अनावरण होणारच, आमदार संजय गायकवाड. बुलढाण्यातील पुतळ्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट झाल्याशिवाय मुख्यमंत्र्यांनी त्याचे अनावरण करू नये, अशी मागणी काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्री शेळके यांनी केली आहे. त्यावर आमदार संजय गायकवाड यांनी प्रत्युत्तर दिलंय. काँग्रेसवाल्यांना विचारून मुख्यमंत्री ठरवणार नाहीत आणि वीस तारखेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सर्व पुतळ्यांचे अनावरण होणारच, असं आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलंय. तर मीच या सर्व कामांच्या स्ट्रक्चरल ऑडिटची मागणी गेल्या महिनाभरापूर्वी मुख्य सचिवांकडे केल्याचं आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलंय.
काही दिवसांपूर्वी मालवण येथे जी घटना घडली, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा कोसळला. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं होतं. अवघ्या आठ महिन्यामध्ये हा पुतळा कोसळला आणि त्यामध्ये ही माहिती समोर आली की घाईघाईत कुठलेही मापदंड पूर्ण न करता या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं होतं. आज बुलढाणा शहरामध्ये अनेक संतांचे आणि महामानवांचे पुतळे हे अनावरणाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. नगरपालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी या सुशोभीकरणाला पुतळा बसवताना त्याला परवानगी देत असताना त्याचे खरोखर मापदंड पूर्ण केले गेले आहेत का याची पडताळणी करणं अत्यंत आवश्यक आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन मी केलेलं आहे की आपण ज्यावेळी या अनावरणासाठी येणार असाल त्यापूर्वी या सर्व पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट हे झालं पाहिजे आणि बुलढाणेकरांना हे कळालं पाहिजे की हे स्ट्रक्चरल ऑडिट झाल्यानंतर ते प्रसिद्धी प्रसिद्ध सुद्धा झालं पाहिजे. हे स्ट्रक्चरल ऑडिट झाल्याशिवाय या पुतळ्यांचं अनावरण करण्यात येऊ नये, कारण हे सर्व महामानव आमची अस्मिता आहेत आणि भविष्यामध्ये अशी कुठलीही दुर्घटना ही बुलढाणा शहरामध्ये होऊ नये ही बुलढाणावासियांची भावना आहे.
पुतळ्यांचं अनावरण होणारच आहे, शंभर टक्के होणार आहे. मुख्यमंत्री पण येतील, इतर मंत्री पण येतील आणि वीस सप्टेंबर आमची तारीख ठरलेली आहे. पाच तारीख ठरलेली होती, परंतु पावसाच्या वातावरणामुळे आम्ही तो कार्यक्रम विनंती करून पुढे ढकललेला आहे. मुख्यमंत्र्यांनी यायचं की नाही यायचं हे की काँग्रेसवाल्यांना विचारून मुख्यमंत्री आमचे ठरवत नाही. शिवसेनेचा आमदार आहे आणि मी त्यांना बोलल्यानंतर मुख्यमंत्री येणारच आहे. राहिला या सगळ्यांना आताच शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुळका महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या लोकांना आला. आजपर्यंत यांनी कधी छत्रपती शिवाजी महाराजांचा कधी जयंती साजरी कधी केली नाही, कधी एखादा महाराष्ट्रात पुतळा उभारला नाही. शिवरायांचा सदैव द्वेष यांनी केला, त्यांच्या मावळ्यांचा द्वेष केला, शिवप्रेमीचा द्वेष केला. आज काय ना पुळकाय लागला एवढा. आणि राहिला विषय तर बुलढाण्याचे कामं हे इतकी दर्जेदार आहेत की चंद्रसूर्य असेपर्यंत राहतील. आणि एक महिन्यापूर्वीच मी राज्यपालांना, मुख्य सचिवाला पत्र दिले, या सगळ्या कामाचं ऑडिट करा. त्याच्यामुळे मी जे काही ऑडिटचं पत्र पाठवलं त्याची कॉपी करण्याची गरज कोणा काँग्रेसच्या चमच्याला नाही आहे. विनाकारण क्रेडिट घ्यायचा प्रयत्न करू नये.